विद्यार्थी मित्रांनो, आपण जर शाळेच्या परीक्षेची तयारी करत असाल किंवा स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर या परीक्षांमध्ये इंग्रजी ग्रामरवरती एक क्वेश्चन हमखास विचारला जातो. Identify subject and predicate in the following sentences. आणि सेंटेन्स आहे the students are learning a lesson. आता या वाक्यामध्ये आपल्याला predicate आणि subject कसा आयडेंटिफाय करायचा, तर ती एक ट्रिक आहे. तर सर्वात आधी आपल्याला फोकस करायचा आहे व्हर्बवरती. तर दिलेल्या वाक्यामध्ये व्हर्ब आहे लर्निंग आणि सोबत ॲड केलेला आहे हेल्पिंग व्हर्ब. तर हेल्पिंग व्हर्बपासूनचा जो संपूर्ण पार्ट आहे त्याला आपण म्हणणार predicate. This part is known as predicate. आणि उरलेला पार्ट कोणता आहे? The students. हा the students part येईल आपला subject, राईट? subject म्हणजे ॲक्शन परफॉर्मर. तर एकदा आपल्याला ॲक्शन परफॉर्मर समजला की उरलेला सर्व पार्ट म्हणजे predicate. किंवा एकदा व्हर्ब आपल्याला दिसलं तर व्हर्बपासून पूर्ण जो पार्ट राहील तो म्हणजे predicate. Now second sentence, my mother cooks food for my family. आता आपण जर बघितलं तर यामध्ये ॲक्शन वर्ड कोणता आहे? कुक्स. मग कुक्सपासूनचा संपूर्ण जो पार्ट आहे that is cooks food for my family. This part is known as predicate. आणि उरलेला पार्ट कोणता आहे? My mother. My mother will be then subject. I hope you are getting. Now the third sentence is he is a teacher. आपण जर या सेंटेन्समध्ये पाहिलं तर या सेंटेन्समध्ये इज हा आहे इथं वर्ब, राईट? तर is a teacher हा संपूर्ण पार्ट आपण कन्सिडर करणार predicate. आणि उरलेला कोणता पार्ट आहे मग? That is he. आणि ही असणार या वाक्यामध्ये subject, right? The players are playing cricket. Are playing cricket हा एक पार्ट आणि the players, तर the players will be our subject and are playing cricket will be our predicate. Getting? They visited the Taj Mahal last week. या वाक्यामध्ये जर मित्रांनो आपण पाहिलं तर वर्ब कोणता आहे यात? व्हिजिटेड. मग व्हिजिटेड पासूनचा जो संपूर्ण पार्ट आहे that is visited the Taj Mahal last week. This part will consider as predicate, right? And they will be subject. In this way very easily we can identify subject and predicate in the given sentence. आणि या व्हिडिओमध्ये दोन एक्झाम्पल तुमच्यासाठी दिलेले आहेत. She eats an apple every day. Ashok writes a letter. या दोन वाक्यांमध्ये subject कोणता आहे आणि predicate कोणता आहे हे नक्की आम्हाला कॉमेंट करून सांगा. Thank you.